सर्वाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे एका चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आज काय नरक चतुर्थी म्हणजे काय असतात वर नरसून कोणती वेगळ्या सांगण्याची गरज नाही वर मिळण्यासाठी जे मत चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होत की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही पण चोरी चोरात सकट आपण पकडलेली आणि आता या चोरांना हद्दपार करण्यासाठी आपण जे म्हणाला की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच माणसा जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आणि येत आहेत कारण कोणालाच हुकुमशाही आहे म्हणजे काय आहे महाराष्ट्रात आला मला सर्व चॅनेलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतो खोके विके काही मिळाले का काही घाक दपटच्या तुमच्या मागे कोणती एजन्सी काय नाही कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून करता कि जे पक्षांतर करतात ते माणसं याच्यापेक्षा कट्टर निष्ठावंत जे आणि उद्दिष्टाने येत आहे मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात ह्याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतो बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलो आहे मी नाशिकमध्ये पुन्हा येईन त्या वेळेला तुमच्या एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईल <ocalyptic> तो भगवा फडकवण्यासाठी आरोग्य देव हीच प्रार्थना करतो सगळ्यांचं स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र जेप बाकी करते थोड़ी अरे बोल क्या खाला चला बाकी करते करू नका हर्षद मटकरिया बाकीचा ते करते लागतो

સાહેબ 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 સાહે उदवसाहेब दीपालीच्या अरे बावीसशे सांगितले होते आठशे रुपयाला सात जोड घेतली